कांद्यावरील निर्यातबंदी उठवण्यात आली आहे. चाळीस टक्के निर्यात शुल्क लावून निर्यात करता येणार आहे. ऐन निवडणुकीमध्ये केंद्रानं शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना हा मोठा दिलासा दिलेला आहे. अनेक दिवसांपासून खरं तर ही मागणी जोर धरत होती. kanda niryat bandi उठवण्यासाठी शेतकरी आक्रमक झालेले होते आणि अशात निवडणुकीच्या तोंडावरती केंद्र सरकारनं शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना हा मोठा दिलासा दिलेला आहे. कांद्यावरची निर्यात बंदी उठवण्यात आलेली आहे. आणि यावरती प्रतिक्रिया देण्यासाठी शेतकरी नेते अजित नवले सध्या फोनवरनं आपल्यासोबत आहेत. अजित नवलेजी, अखेर केंद्र सरकारनं कांद्याची निर्यात बंदी उठवली आहे, कसं बघताय या निर्णयाकडे?
खरोखर प्रत्यक्षात नोटिफिकेशन काढून अशा प्रकारे निर्यात बंदी उठवली असेल तर ही चांगली बाब आहे.
हम्म बर हम्म हम्म
मात्र असं करत असताना त्याच्यावर निर्यात शुल्क त्यांनी किती लावलाय, अटी शर्ती काय लावल्यात, यावरच प्रत्यक्षात निर्यात होणार की नाही होणार हे अवलंबून आहे.
हम्म
यापूर्वी नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन कांद्याची निर्यात कोटे हे जाहीर करण्यात आलेले आहेत, परंतु ज्या अटी शर्ती लावल्या त्याच्यामुळे फक्त पाच हजार टन कांदाच निर्यात होऊ शकलेला आहे.
हम्म हम्म
त्यामुळे पुन्हा एकदा त्याच्या अटी शर्ती या जर जाचक असतील तर याचा लाभ हा प्रत्यक्षात शेतकऱ्यांना मिळणार नाही. त्यामुळे आम्ही मागणी करतोय की ही निर्यात बंदी प्रत्यक्ष नोटिफिकेशन काढून उठवली पाहिजे.
हम्म
कोणताही भ्रम त्याच्यामध्ये नको, फसवणूक नको आणि अटी शर्ती कोणत्याही नको, जेणेकरून प्रत्यक्षात निर्यात बंदी उठवली जाईल आणि त्यातून शेतकऱ्यांना लाभ मिळेल. यावेळी तरी प्रत्यक्षात दिलासा दिला पाहिजे, अटी शर्ती वगळून संपूर्णपणाने निर्यात बंदी ही उठवली पाहिजे, निर्यातीला प्रोत्साहन दिलं पाहिजे.
अजित नवलेजी, जी बातमी आहे त्यानुसार चाळीस टक्के निर्यात शुल्क लावण्यात आलेलं आहे.
ही गंभीर बाब आहे.
हम्म हम्म
मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे यापूर्वी नव्याण्णव हजार एकशे पन्नास टन कांद्याची निर्यात करावी यासाठीचा कोटा रिलीज करण्यात आला, परंतु अटी शर्ती लावल्यामुळे केवळ पाच हजार टनच कांदा मागच्या सबंध वर्षभरात करू शकलेलो आहोत आपण.
हम्म हम्म
एकट्या महाराष्ट्रात एकशे पाच लाख टन कांद्याची निर्मिती येत्या काळात होणार आहे. या पार्श्वभूमीवर किमान पन्नास लाख टन कांदा, पंधरा लाख टन कांदा हा निर्यात होण्याची आवश्यकता आहे, तरच भावावर काही सकारात्मक परिणाम होईल.
हम्म हम्म
खूप थोडा कांदा निर्यात झाला आणि त्यात अटी शर्ती लावल्या गेल्या तर प्रत्यक्षात दराच्या बाबत कोणताही दिलासा शेतकऱ्यांना मिळणार नाही.
हम्म हम्म
केवळ निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतासाठी अशा प्रकारे जुजबी उपाय करून शेतकऱ्यांना लाभ मिळणार नाही.
हम्म
ठोस उपाय करण्याची नितांत आवश्यकता आहे.
बरं, धन्यवाद नवलेजी या प्रतिक्रियेसाठी. ठोस उपाय करण्याची आवश्यकता आहे अशी प्रतिक्रिया शेतकरी नेते अजित नवले यांनी दिलेली आहे. तर निवडणुकीच्या तोंडावरती केंद्र सरकारनं घेतलेला हा मोठा निर्णय, व्यापारी आणि त्याचबरोबर कांदा उत्पादकांना दिलेला हा दिलासा. किरण ताजणे आपले प्रतिनिधी नाशिकवरनं आपल्यासोबत आहेत. किरण, शेतकरी नेते अजित नवले यांची प्रतिक्रिया आपण बघितली. कांदाची निर्यात बंदी तर उठवलेली आहे, पण जो निर्यात शुल्क जे लावण्यात आलेलं आहे त्याच्यावरती त्यांनी गंभीर आक्षेप घेतलेला आहे.
गुरु, खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या वेळेला kanda niryat bandi करण्यात आली होती त्यावेळेला जवळपास महिनाभर व्यापाऱ्यांनी आणि शेतकऱ्यांनी कडाडून विरोध केला होता.
हम्म.
नंतरच्या काळामध्ये शेतकऱ्यांचा आणि व्यापाऱ्यांचा हा विरोध मावळला गेला आणि चाळीस टक्के निर्यात शुल्क लावा मात्र निर्यात बंदी उठवा अशा स्वरूपाची मागणी देखील समोर आली होती.
हम्म. हो.
आणि या सगळ्या अनुषंगानं नंतरच्या काळामध्ये व्यापारी निर्यात शुल्क भरायला देखील तयार झाले होते. मात्र जी निर्यात बंदी लावण्यात आलेली आहे ती उठवावी अशी आग्रही मागणी करत होते.
हम्म.
याबाबतचा पत्रव्यवहार देखील वाणिज्य मंत्रालयाकडे केला जात होता. असे सर्व असताना आत्ताच्या घडीला ते निवडणूक काळामध्ये महत्वाची जी नोटिफिकेशन काढण्यात आलेली आहे त्यामध्ये देखील त्याचाच उल्लेख करण्यात आलेला आहे. चाळीस टक्के निर्यात शुल्क लावण्यात आलेलं आहे. पन्नास पाचशे पन्नास मेट्रिक टन एमईपी देखील त्याला डॉलरला लावण्यात आलेली आहे. त्यामुळे एकूणच जर परिस्थिती जर बघितली तर काही अटी यामध्ये घालण्यात आलेल्या आहे आणि त्यानुसार खाजगी व्यापाऱ्यांना देखील निर्यात करता येणार आहे. एकूणच निर्यात खुली झाल्यामुळे नाशिक आणि जो कांद्याचा बेल्ट आहे सोलापूर पर्यंतचा, त्या सगळ्या शेतकऱ्यांना याचा दिलासा मिळू शकतो. महत्वाचं कारण म्हणजे सध्याच्या घडीला बाजारात मिळणारा जो भाव आहे हजार ते पंधराशे रुपये, तो भाव देखील दुपटीने वाढू शकतो.
हम्म.
साधारणपणे तीन ते साडेतीन हजार रुपयांपर्यंत हा भाव जाण्याची शक्यता आहे. कारण सध्याच्या घडीला उन्हाळ कांदा हा बाजारामध्ये येतोय, मोठ्या प्रमाणात शेतकरी हा विक्री करत असतात आणि सध्याच्या घडीला जर बघितलं तर उन्हाळ कांदा हा साठवला देखील जातो.
हम्म. बरोबर. हां.
त्यामुळे बाजारात असलेली मागणी आणि विक्रीसाठी आणल्या गेलेल्या कांद्याची जर तुलना केली तर भविष्यात भाव वाढण्याची देखील शक्यता आहे.
हम्म. बरोबर.
त्यामुळे शेतकऱ्यांसाठी देखील हा महत्त्वाचा विषय आहे.
त्यामुळे हम्म. अर्थात शेतकऱ्यांसाठी सुद्धा अर्थातच हा महत्त्वाचा विषय. धन्यवाद किरण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.